ज्यावेळेस औरंग्याच्या दरबारात नजरेला नजर करत सांगत राहिले, औरंग्या तू केले आमचे हाल हाल कशासाठी? या मावळ खोऱ्यात फडफडणारा भगवा खाली खेचण्यासाठीच ना? याद राख, हा भगवा आहे प्रभू श्री रामचंद्राचा, हा भगवा आहे गोपाल कृष्णाचा, अरे हा भगवा आहे माझ्या ज्ञानोबा तुकोबारायांचा, वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा, हा भगवा आहे माझ्या शिवरायांचा, हा भगवा आहे स्वाभिमानाचा, हा भगवा आहे अभिमानाचा, अरे हा भगवा आहे त्यागाचा, हा भगवा आहे समर्पणाचा. हा भगवा खाली खेचणं कुणाला जमलं नाही आणि कुणाला जमणार सुद्धा नाही, कुणाला जमणार सुद्धा नाही. माझ्या राजांचं मस्तक छाटलं आणि माझ्या राजांच्या मस्तकातून एक एक रक्ताचा थेंब पडत राहिला आणि त्या रक्ताच्या थेंबातून जन्माला आले इथं काही धनाजी संताजी सारखे धुरंधर रणधोर योद्धे आणि माझ्या राजांच्या शिवाय लढत राहिले चौदा वर्षाविरत. माझे राजे सांगत राहिले, सांगत राहिले माझे राजे, अरे या संभाजीच्या जाण्यानं, या संभाजीच्या मरण्यानं जर इथला मुर्दा झालेला समाज पुन्हा एकदा पेटून उठत असेल, गवताला सुद्धा भाले फुटून त्या म्लेंचांच्या छातडात घुसत असेल, तासा मृत्यू या संभाला हजार वेळा मान्य. अभिमान आहे मला अशा मृत्यूचा, अशा मृत्यूचा.